आपण सगळी या गेल्या 500 वर्षाची निर्मिती आहोत. आपण हे गृहीत धरलेलं आहे की लिखित मुद्रित शब्द म्हणजे भाषा आहे, ते मॅनिफेस्टेशन आहे बोलीचं लिखित स्वरूपात. आणि शुद्ध लेखन याच्या इतका अशुद्ध शब्दच नाही कोणता. शुद्ध भाषा याच्या इतका कुठलाही अशुद्ध आणि अवैज्ञानिक विचारच नाही कोणता. कोणतंही लेखन शुद्ध नसते, कोणतीही भाषा शुद्ध नसते, कोणतीही भाषा अशुद्ध नसते. पाणी म्हणजे अनुस्वार, पाणी म्हणजे अनुस्वार विरहित, आणि पाणी एका शब्दाच्या तीन रूपामध्ये आपण हे उच्चारणाऱ्याकडे कशा भावाने पाहतो? जो पाणी म्हणेल तो अत्यंत शुद्ध मराठी बोलतो, कारण तो अनुनासिक बोलतो. जो पाणी म्हणेल हा वऱ्हाडी असला पाहिजे विदर्भाचा, कारण हा ह्याच्यावर अनुस्वार नाहीये. आणि जो पाणी म्हणेल, पाणी युजलेस. काय भाव असतात आपले पाणी म्हणणाऱ्याकडे बघण्याचे, की जणू काय हा जगण्याच्या लायकीचाच नाहीये. त्या पाणी म्हणणाऱ्याला बिचारायला असं वाटतं की खरोखरच मी माझ्यासाठी मराठी ही मातृभाषा माझी असली तरी परभाषा आहे, फॉरेन लँग्वेज आहे. कारण तो पाणी म्हणत नाही आणि पाणी पण म्हणत नाही. कोणी सांगितलं तुम्हाला की पाणी हा भाषेचं शुद्ध रूप नाहीये? भाषा विज्ञान आपण शिकवायची नाही अशी जी शपथ घेतलेली आहे आपल्या राज्यकर्त्यांनी, धोरणकर्त्यांनी. मी तर 8व्या वर्गापासून भाषा विज्ञान हा विषय शिकवा म्हणतोय. आमच्या राज्य भाषा सल्लागार समितीमध्ये सुद्धा मी हा प्रस्ताव मांडला. लोकांना भाषा विज्ञानच माहित नाही, लिंग्विस्टिक्सच माहिती नाही. भाषेचं काही विज्ञान आहे, भाषेचं काही शास्त्र आहे आणि ते शिकवायचं असतं. भाषा ही शिकण्याची गोष्ट आहे हे आपण मान्यच करायला तयार नाही. आपल्याला असं वाटतं की आपल्या घरातून आलेली आपली भाषा आपली प्रॉपर्टी आहे, सातबाराच्या उतारावर लिहिलेली आहे आपल्या नावाने, बायको जशी कशी वापरली तरी चालते. हा जो पुरुषी अहंकार आहे, तशी भाषा तर आपली दासी आहे, कशी वापरली तरी चालते. मग तीच तुमचा जीव घेते. खूप मोठे भ्रम आपण जोपासतो आहोत. करणीय कार्यामध्ये सगळ्यात पहिलं करणीय कार्य जर काही असेल तर आम्ही 11वी 12वीला वसंत आबाजी ढाके चेअरमन होते, मी त्या बोर्डात होतो. आम्ही पहिल्यांदा प्रयोग केला बालभारतीचं 11वीच्या पुस्तकामध्ये. आम्ही त्यातलं जे साहित्य केंद्री भाषा शिक्षण होतं ते बदलवून उपयोजित भाषेचे त्याच्यामध्ये गुण वाढवले. प्रचंड हल्लकल्लोळ झाला, कारण सगळं भाषा शिक्षण हे साहित्य केंद्रीय असल्यामुळे, त्याच अभ्यास मंडळांच्या हाती असल्यामुळे बारावीचं जे पुस्तक होतं ते आम्हाला करायलाच मिळालं नाही. 11वीचंच पुस्तक फक्त आम्ही करू शकलो. का? साहित्य म्हणजे भाषा आणि भाषा म्हणजे साहित्य हे आधी आपल्या डोक्यातून काढून टाका. इथे मुरलीधर चांदेकर बोलले, बाराते बोलले, त्या बोलल्या. भाषेची आत्ता एक मॅडम बोलल्या, फार सुंदर बोलल्या, त्याचं नाव मी विसरलो, अध्यक्ष होत्या त्या सत्राच्या, फार चांगलं बोलले त्या. ओ भाषा गेल्या 100 वर्षामध्ये भाषा विज्ञानाचा किती विकास झालेला आहे हे आपल्या साहित्याच्या प्राध्यापकाला त्यातलं अ आई सुद्धा माहिती नाही, काही संबंध नाही त्याचा. एक कुठला तरी चौथा पेपर असतो MA ला, आणि तो कृपा कुलकर्णींच्या पुस्तकावरती ऐतिहासिक भाषा विज्ञान, हिस्टॉरिकल लिंग्विस्टिक्स आणि वर्णनात्मक भाषाशास्त्र जे मेलेलं आहे भाषा विज्ञानामध्ये आता, आणि भाषा विज्ञान किती प्रगत होऊन गेलेलं आहे, तरी तो आपल्याला कृपा कुलकर्णीला उराशी धरून त्यालाच भाषा विज्ञान समजतो. मराठीचा प्राध्यापक, साहित्याचा प्राध्यापक, मराठीचा नाही. हा भाषा शिकलेलाच नाहीये, साहित्य शिकलाय. हा साहित्यातला तज्ञ असेल किंवा नसेल, भाषेतलं नक्कीच नाही. तज्ञ तर मुळीच नाही, शिकलाच नाही तर तज्ञ कुठून बसणार? करणीय कार्य पहिलं हे आहे भारतीय भाषांच्या विकासाच्या संदर्भात की साहित्य केंद्री शिक्षण व्यवस्था पूर्णपणे आधी आपण बाजूला ठेवून तिला भाषे केंद्रित केले पाहिजे. किती पातळ्या आहेत या विकासाचं, भाषेचं, व्यक्तीचं, संधींचं आणि उन्नतीचं एक प्रचंड अंतर्गत नातं आहे. आणि ते नातं जे आहे ते व्यवस्था निश्चित करते, आर्थिक, राजकीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, जागतिक. भाषिक धोरणं जी आहेत, केंद्राने कितीही धोरणं केली, कोणतीही केली आणि कशीही केली, तरी प्रत्यक्षामध्ये शिक्षण हा समवर्ती सूचीतला विषय असल्यामुळे त्याची अंमलबजावणी राज्यांना करायची आहे. त्रिभाषा सूत्र माझ्या लहानपणापासून या देशामध्ये आहे. दक्षिणेतल्या राज्यांनी ठरवून टाकलं की आम्ही फक्त द्विभाषा सूत्र वापरू, त्रिभाषा सूत्र वापरणार नाही. त्याचा परिणाम महाराष्ट्रावरती गेल्या 20 वर्षात असा होऊ लागलाय की आमच्या मराठीच्या चळवळीतले कार्यकर्ते मला सांगताय की तुमचं हिंदीवर का हो इतकं प्रेम आहे? हिंदी लोक आपलं किती नुकसान करतायत, मुंबई ताब्यात घेत आहेत, भेळवाले येतात आहेत, बिहारी येतात आहे, युपीतले येतात आहे, भैये येतात आहे, छत्तीसगडी येतात आहे, मुंबई ताब्यात घेतात आहे, म्हणजे तुम्ही नालायक आहात.
त्यांची सरकार नालायक आहेत, जे त्यांच्या लोकांना त्यांच्या भाषेतून तिथे रोजगाराच्या विकासाच्या संधी, नोकरी देऊन तिथे थांबवू शकत नाहीत. त्या संधी जर मुंबई भारताची आर्थिक राजधानी असेल आणि तिथे जर असतील तर ते तिथेच जाणार ना, जाणार कुठे ते? हा देश एक आहे हे आधी लक्षात ठेवा. या देशामध्ये भूमिपुत्र नावाची जी काही राजकारणाची अत्यंत वाईट संकल्पना रुजवलेली आहे ती आधी नाहीशी करून टाका करणीय कार्यामध्ये. सगळ्यात पहिले भाषिक ऐक्यातला सगळ्यात मोठा राष्ट्रीय ऐक्यातला अडथळा आहे. या देशामध्ये मला कुठेही मुक्त संचाराचं स्वातंत्र्य आहे, जिथे संधी असेल विकासाची तिथे मी जाईल.